काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील पक्ष कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध दर्शविला आहे. दक्षिणमधील या कार्यकर्त्यांनी आज भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची मुंबईत भेट घेतली. चव्हाण यांनी भाजप कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या आहेत. तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही, असा शब्द प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीची वेळ आम्ही घेतली असून मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर आम्ही आमचे म्हणणे त्यांच्या कानावर घालणार असल्याचे भाजपचे दक्षिण सोलापूरचे तालुकाध्यक्ष संगप्पा केरके यांनी चव्हाण यांच्या भेटीनंतर बोलताना सांगितले. दरम्यान भाजप पक्षश्रेष्ठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील पक्ष कार्यकर्त्यांचे म्हणणे डावलून माजी आमदार दिलीप माने यांना पक्षप्रवेश देणार का, याकडे सोलापूरच्या राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. या शिष्टमंडळात हनुमंत कुलकर्णी, संगाप्पा किरके, विशाल गायकवाड, शिवराज सरतापे, महेश देवकर, अर्जुन जाधव, अतुल गायकवाड, प्रशांत कडते, यतीन शहा आणि सचिन पाटील आदी पदाधिकारी सहभागी आहेत.